हाय फ्रेंड, कसे आहे सगळेजण? सगळे मजेतच असाल, मीही मजेत आहे. आता तुम्ही विचारताल सकाळ सकाळ ही कुठं चालली, तर मी सकाळ सकाळ चालली आहे माझ्या गावी, यात्रा असल्यामुळे. तर पुढं ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, मी काय काय करणार आहे फॅमिलीसोबत तुम्ही बघाच. तर बघा गावाकडचं वातावरण हिरवंगार कसं मस्त असतं की नाही. आता पुढचा व्हिडिओ मी घेत नाही, कंटिन्यू घरीच मी दाखवते तुम्हाला. तर मी आता घरी आली तर बघते तर काय इथं कोमलचं काय चाललं आहे बघा. मच्छी, गावाकडची मच्छी मस्त फ्राय केली आहे तिने, मसाला लावून फ्राय केली, साईडला भाजी पण केली तिने, रस्सा भाजी केली आहे. इथं बहीण आहे, बहीण भाकरी टाकते आहे आणि जेवणाची ह्यांची तयारी चालू आहे. तर म्हटलं थोडासा व्हिडिओ काढावा म्हणून मी व्हिडिओ काढत आहे. आपलं काही स्वयंपाकाचं काम नसतं, आपण काही करत नाही स्वयंपाक, ह्या दोघीच करतात, त्यामुळे ह्या दोघींना स्वयंपाकाला लावलेलं आहे. आमच्या आईची काहीतरी बडबड चालू आहे, काय नाही हो, नुसतीच चालू असतं काय ना काय तिचं. इथं बाबू काय शोधतोय, खाण्यासाठी काहीतरी शोधतोय तो, त्याला आता खायचं आहे काहीतरी. पण बहीण बोलती आता तुला काही देणार नाही मी, आता जेवायला डायरेक्ट बसायचं. बघा किती मस्त भाजी, इथं रसा केलेला आहे, मच्छी फ्राय करायचं काम चालू आहे, मस्त मच्छी फ्राय केली जाते आहे. तर म्हटलं चला, इथं बघा आमची आई कशी उभा आहे. बाबूचं बघा काय चाललं आहे, मस्ती चालली आहे नुसती. हा आमचा हॉल आहे, नक्की सांगा मस्त आहे की नाही हॉल. हे आमचं बाहेरचं पॅसेज, हा आमचा बेडरूम आहे. चिमू इथं झोपली आहे. गावाकडं आली की ती माणसांना बघून नुसती रडारड करते, त्यामुळे शांत तिला आता झोपवली आहे. ती झोपल, तिला कसं गावाकडचं वातावरण सूट होत नाही आहे, पण आता गावी तर यावंच लागतं ना कार्यक्रम काय असल्यामुळं, त्यामुळे आता ती झोपली आहे, शांत झाली आहे. तर चला आता पुढं बघू आपण काय ते. या दोघांचं काय चाललं आहे काय माहीत, नुसतं मामा भाच्याचं तू तू मेमे चालू असतं. आणि बाहेरचं वातावरण बघा काळोख झाला आहे. ही आमची आता रात्री 12च्या नंतर पालखी निघते. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही घरातले सगळं आवरून जेवण पाणी करून वर डोंगरावर आमची एक दुसरी देवीचं स्थान आहे, त्या देवीच्या दर्शनासाठी आम्ही सर्वजण फॅमिली निघालेलो आहोत. तर देवीच्या दर्शनासाठी वर डोंगरावर जाऊन चढावं लागतं, खूप उंच आहे, चढायला खूप त्रास होतो, पण खूप आनंदही वाटतं. दर्शनाला जाण्यासाठी खूप मजा येते, दर्शन भेटतं. आमच्या दाजींचं काय बोलणं चाललं आहे काय माहीत.
तर चला, दाजींकडे कॅमेरा देते आणि मी पुढं जाते. बघा किती उंच डोंगरावर चढावं लागतं, पण पायऱ्या नाही आहेत बघा, निस्ती दगड आहेत. खूप चढताना त्रास होतो. तर चला हळूहळू जाऊ आपण. दाजींनी कॅमेरा पकडला आहे, दाजी व्हिडिओ शूट करतात ते. म्हटलं चला, दाजींना म्हटलं तुम्ही व्हिडिओ शूट करा, मी जाते पुढं. तर चला आपण वर चाललो आहे, वर दर्शनासाठी जात आहे. आता वर गेल्यावर तुम्हाला आम्ही मंदिर दाखवते, खूप छान मंदिर आहे. तर चला बघू दर्शनासाठी वर गेल्यावर.
स्टॉप करा, स्टॉप करा 5 मिनिट. पुढचं दर्शन दाखवा ना. तर हे आहे आमच्या देवीचं मंदिर. खूप जुन्या काळातलं आहे ना हे मंदिर, खूप जुन्या काळातलं हे मंदिर. चला आधी दर्शन करून घेऊया आपण.
बंद करू का?
तांदूळ खाली आणलं का गं? सीता कोण नाही का काय गं?
हो, बोले कोण बसले?
ए ती भैया गणू नाही करा रे, गणू नाही आला, गण्या आला नाही हा पुढे बाबू खाली बस.
नाही की काय नाही
वर येऊ दे. माझ्या मांडीवर नको बसू. वाटीला आहे तिकडे
इकडे
दीपाली पकड गं.
हा, दे दे.
काय
काढते का?
व्हिडिओ काढते? तुम्ही मगाशी व्हिडिओ चालू नाही केला.
का चालू केला होता?
मला काही दिसलं नाही इथे.
चालू केला होता.
बघते ना आता मी.
नमस्कार मित्रांनो. जेवतोय ती, बघा तुम्ही जेवतोय ती तिकडे पोरांबरोबर.
जेवते का?
थांब बाळा एक मिनिट.
बसा खाली.
व्हिडिओ काढतोय तू पण? मग तुझे व्हिडिओ मला सेंड करशील? मी नाही काढत मग.
चालू कर बोला, चालू केलं, चालू केलं ना?
आज
बाय बाजू.
किती
नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलतोय शूटिंग काढतो,
आम्ही नाही काही बोलत.
शूटिंग काढतो ना.
कोण आहे अजून?
हे बंद करू का?
एक मिनिट मला जाऊन दे. बाबूला लाव कौल म्हणा, बाबूला कौल लाव म्हणा. जा वरती बाबू, कौल लाव.
कसं कावल लाव असा?
जय बाप्पाला म्हणा मी चांगला अभ्यास करल, मला आशीर्वाद दे. जा.
कसलं जय बाप्पा हे?
हा फिरतो की.
कसलं जय बाप्पा आहे?
तर हात ठेव आणि म्हणा मी चांगला अभ्यास करल, मला मोठा कर लवकर. फिरतोय का बघ. ए
500.
काढ. चला या.
दे ना मला बाप्पा.
आणि देऊ का इकडं?
देवीच्या कपाळाला कधी ना हात लावा.
मला पाय पडतो.
बंद करू.
पुढे गेलो.
डोळे कशी करते बघ.